नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, तो म्हणजे रब्बी अनुदान जे काही मिळणार होतं की हेक्टरी दहा हजार रुपये, ते रब्बी बियाणासाठी कधी मिळणार आहे. याच्यापूर्वी जर पाहिलं तर तीन विभागामधील जर पाहिलं तर एकूण सात जिल्ह्यांसाठीचं वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु आज जर पाहिलं तर आचारसंहिता लागू होणार होती आणि त्याच्यामध्ये जे काही निवडणूक आयोगाची बैठक होणार होती, निवडणूक आयोगाची बैठक होण्याच्या अगोदरच जे काही जी आर काढायचे होते ते पटापटा जी आर काढलेले आहेत. म्हणजे जी आर, कारण की काय होतं की निवडणूक लागण्याच्या आचारसंहिता असेल त्याच्या अगोदर जर नैसर्गिक आपत्तीमुळं काही बाधित झालेलं असेल आणि त्यांचं अनुदान जर वितरित करायचं असेल, ऑलरेडी जी आर जर निघालेला असेल तर ते निधी वितरित करण्यासाठी कुठलीही अडचण येत नाही. परंतु जी आर निघाला नसेल, नंतर जे काही आचारसंहितेमध्ये जी आर काढून ते करता येत नाही, त्या कारणानं बैठक जी काही होणार होती त्याच्या अगोदरच हे जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण रब्बी हंगामासाठी जे काय असेल तर चार जी आर काढण्यात आलेले आहेत आणि उर्वरित राहिला त्याच्यामध्ये अतिवृष्टीचं राहिलेला होता, त्याच्यामधील काही जिल्ह्यांचं ते सुद्धा जी आर काढलेलं आहे. तर नेमकं चार जी आर कोणते काढण्यात आलेले आहेत आणि त्या चार जी आरमधून नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी वितरित केला जाणार आहे ते सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही की इथं चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित झाला आहे आणि ह्याच्यामध्ये इथं दिलेलं आहे की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीसाठी विशेष मदत देण्याबाबतचा जी आर आहे. पूर्वी जर पाहिलं तर आपण पुणे विभागामधील, त्यानंतर नाशिक विभागातील आणि अमरावती विभागातील असे सात जिल्ह्यांचं अपडेट पाहिलेलं होतं रब्बी हंगामाचं. त्यानंतर हा जी जी आर निघालेला आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर खाली तुम्ही पाहू शकता की नागपूर विभागामधील आता त्याच्यामध्ये नागपूर जिल्हा घेण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील एकूण बाधित शेतकरी जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये इथं पाहू शकता की अकरा हजार आपलं एक लाख बारा हजार नऊशे हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी जर एकूण निधी पाहिले तर ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख चौतीस हजार एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. भंडारा आहे, भंडारामध्ये जर पाहिलं तर सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी इथं पाहू शकताय तुम्ही की नऊ कोटी चार लाख तीन हजार एवढा निधी वितरित केला जाणार. त्यानंतर गोंदिया आहे, गोंदियामध्ये जर पाहिलं तर सहा हजार सातशे पंचावन्न शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी इथं पाहू शकताय निधी निधी देण्यात आलेला आहे इथं दोन कोटी छप्पन लाख अठ्ठ्याहत्तर हजार. त्यानंतर चंद्रपूर आहे, चंद्रपूरसाठी जर पाहिलं तर एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी एकूण निधी दिला जाणार आहे. इथं पाहू शकताय एकशे दहा कोटी तीस लाख चौऱ्याण्णव हजार निधी दिला जाणार आहे. आणि त्यानंतर आहे गडचिरोली. गडचिरोलीसाठी जर पाहिलं तर इथं तुम्ही पाहू शकताय की शेतकऱ्यांची बाधित संख्या फक्त चोवीस हजार नऊ आहे आणि त्यांच्यासाठी एकूण निधी दिला जाणार आहे तेरा कोटी सव्वीस लाख सत्तावन्न हजार रुपये. आणि असा एकूण नागपूर विभागासाठी जर पाहिलं एकूण तर एकूण शेतकऱ्यांची बाधित संख्या त्याच्यामध्ये दोन लाख शहाण्णव हजार पाचशे एकोणसत्तर आहे आणि त्यांच्यासाठी एकूण निधी जो दिला जाणार आहे तो दोनशे सत्तावीस कोटी नव्याण्णव लाख त्र्याण्णव हजार हा नागपूर विभागासाठी दिला जाणारा निधी आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे अमरावती. ह्याच्या अगोदरचे जे काही सात जिल्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा अमरावतीमधील अमरावती जिल्हा होता, परंतु त्याचा कालावधी वेगळा होता. जे काही महिन्याचा सप्टेंबरचा असेल ते जून जुलैच्या ह्याच्या आसपासचा, कारण की त्याच्यानंतर मग आता अमरावती परत जून ते सप्टेंबरमधील ह्याच्यातला देण्यात आलेला आहे. आपण शेतकरी बाधित संख्या पाहणार नाही, तुम्ही ह्या कॉलममध्ये हे पाहू शकून घ्यायचा. डायरेक्टली आपण किती रक्कम दिलेली आहे ते पाहणार आहोत. अमरावतीसाठी इथं देण्यात आलेले आहे, इथं पाहू शकता की एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख पंचवीस हजार. त्यानंतर अकोला आहे, अकोलासाठी जर पाहिले तर इथं पाहू शकताय तुम्ही तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख अडुसष्ट हजार. त्यानंतर यवतमाळ आहे, यवतमाळसाठी पाहू शकताय तुम्ही इथं सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख ब्याऐंशी हजार. बुलढाणा आहे, त्यानंतर बुलढाणामध्ये इथं पाहू शकताय की सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख अठ्ठावीस हजार. त्यानंतर वाशिम आहे, वाशिमसाठी इथं पाहू शकताय तुम्ही की दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख त्रेचाळीस हजार. एकूण अमरावती विभागासाठी जर पाहिलं तर त्याची शेतकऱ्यांची बाधित संख्या आहे वीस लाख शहाऐंशी हजार चारशे पंचेचाळीस आणि इतक्या शेतकऱ्यांसाठी एकूण निधी जो दिला जाणार आहे, निधी आहे त्याच्यामध्ये दोन हजार चौतीस कोटी त्रेचाळीस लाख शेहेचाळीस हजार एवढा निधी हा नागपूरसाठी आपलं सॉरी वाश अमरावती विभागासाठी देण्यात येणार आहे. आणि नागपूर आणि अमरावती या दोन्हींचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये हा संपूर्ण निधी जर पाहिलं तर इथं पाहू शकताय तुम्ही की दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार असा हा निधी दिला जाणार आहे. हा अमरावती आणि नागपूर विभाग झाला. त्यानंतर आपण आता दुसरा विभाग पाहणार आहोत, तो सुद्धा जी आर चार नोव्हेंबरलाच निर्गमित झालेले आहेत. म्हणजे असं आजच्या ह्याच्यामध्ये जे काही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे जी काही ह्यांची निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद वगैरे होती त्यांच्या अगोदरच त्यांनी हे जी आर निर्गमित केलेले आहेत संपूर्ण. त्यानंतरचं पाहिलं तर ह्याच्यामध्ये आता कोणकोणते विभाग आहेत आणि कोणते जिल्हे आहेत ते पण आपण खाणार आहोत. डायरेक्टली आपण खाली जायचं आहे. त्याच्यामध्ये पाहू शकताय की इथं फक्त कोकण विभाग आहे आणि खाली पण आहेत. आपण कोकण विभाग पाहू तर त्यामध्ये कोकणमध्ये काय आहे तर वेगवेगळ्या जिल महिन्यामध्ये हे झाल्या कारणानं इथं वेगवेगळी देण्यात आलेली आहे. आपण संपूर्ण पाहू. त्याच्यामध्ये कोकणमध्ये जर पाहिलं तर रायगड जूनमध्ये झालेली अतिवृष्टी आहे ही आणि त्याच्यासाठी रायगडसाठी इथं देण्यात आलेला निधी जो आहे तो पाच लाख सत्तावन्न हजार देण्यात आलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, रत्नागिरीमध्ये सात लाख सोळा हजार आहे आणि सिंधुदुर्ग त्याच्यामध्ये पाच लाख त्रेपन्न हजार हा जूनमधला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर जुलैमध्ये रायगडमध्ये त्याच्यामध्ये सहा लाख चोवीस हजार आहे, रत्नागिरीमध्ये जुलैसाठीचं पाहिलं तर एकतीस हजार आहे आणि सिंधुदुर्गमध्ये जुलैसाठी जर पाहिलं तर इथं तीन हजार रुपये आहे. त्यानंतर मग असं इथं एकूणचं हे तुम्ही पाहू शकता, हे जे काही आहे जूनमध्ये अठरा लाख सव्वीस हजार असेल किंवा जुलैमध्ये जर पाहिलं तर सहा लाख पंच्याऐंशी हजार असेल. आणि त्यानंतर जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये परत ठाणे आहे, ठाणेमध्ये ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये ठाणेमध्ये झाल्या कारणानं इथं देण्यात आलेलं आहे.
त्यानंतर रायगड आहे, रायगडमध्ये इथं परत देण्यात आलेलं आहे आठ लाख. रत्नागिरीमध्ये पाहिलं तर आठ लाख एकोणऐंशी हजार इथं एकोणनव्वद हजार. सिंधुदुर्ग आहे त्याच्यामध्ये दोन लाख छप्पन हजार देण्यात आलेलं आहे. आणि नंतर जर पाहिलं तर सर्वात जास्त नुकसान झालेलं होतं ते सप्टेंबरमध्ये झालेलं होतं. आणि सप्टेंबरमध्ये जर पाहिलं तर पालघर आहे, पालघरमध्ये जर पाहिलं तर तेरा कोटी चौऱ्याहत्तर लाख त्रेचाळीस हजार आहे. ठाणेमध्ये त्यानंतर मग नऊ कोटी अठ्ठेचाळीस लाख अकरा हजार आहे. त्यानंतर रायगडमध्ये आहे त्यामध्ये पाच कोटी ब्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार. रत्नागिरी आहे दहा लाख एकोणचाळीस हजार आणि नंतर सिंधुदुर्ग आहे सात लाख पंचावन्न हजार. असा एकूण कोकण विभागासाठी जर पाहिलं त्याच्यामध्ये तर एकूण कोकण विभागासाठी दिलेला निधी आहे त्याच्यामध्ये एकोणतीस कोटी अडुसष्ट लाख चार हजार असा हा एकूण निधी देण्यात आलेला आहे का फक्त कोकण विभागासाठीचा. त्यानंतर पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये जर पाहिलं तर पुणे आणि सांगली याच्यापूर्वी जे पाहिलं होतं आपण अगोदर जी आर निघालेला होता त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फक्त पुणेमधील सातारा होता. आता पुणेमधील पुणे आहे आणि पुणेमध्ये जर पाहिलं इथे तर तेवीस कोटी चौतीस लाख पंच्याण्णव हजार हा निधी देण्यात आलेला आहे. आणि सांगलीसाठी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये नव्याण्णव कोटी वीस लाख एकोणीस हजार देण्यात आलेला आहे. आणि एकूण पुणेसाठी जर पाहिलं तर इथं एकशे बावीस कोटी पंचावन्न लाख चौदा हजार इतका निधी देण्यात आलेला आहे. त्यानंतर मग आता नागपूर आहे. नागपूरमध्ये जून ते सप्टेंबरमध्ये जे काही वर्धा राहिलेला होता नागपूरमध्ये त्याच्यासाठी जर पाहिलं तर इथं दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख अठरा हजार हा निधी देण्यात आलेला आहे. हे जी काही म महिने वेगवेगळे असल्या कारणानं तुम्हाला डबल डबल आला असा वाटत असेल, परंतु जो काही महिन्याची त्याचा बदल आहे वेगळा, महिना वेगळा आहे त्याच्या कारणानं तो निधी वेगळा आहे. कारण की त्या महिन्यामध्ये काही शेतकरी असतील, बाकीच्या राहिलेल्या दुसऱ्या महिन्यामध्ये दुसरे शेतकरी असतात त्याच्यामुळं. नंतर छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यासाठी जर पाहिलं तर धाराशिव आहे जिल्हा. धाराशिवसाठी जर पाहिलं तर पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख सेहेचाळीस हजार रुपये निधी आहे. त्यानंतर लातूर आहे, लातूरसाठी जर पाहिले तर पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख सत्तावन्न हजार आहे. आणि परभणी, परभणीसाठी जर पाहिलं तर चारशे पंच्याण्णव कोटी अकरा लाख दोन हजार असा एकूण निधी जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरसाठी इथं एक हजार सहाशे अडतीस कोटी चोवीस लाख पाच हजार एवढा निधी देण्यात आलेला आहे. आणि एकूण कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या जी आरमधील ज्या काही चार विभागासाठी एकूण निधी जर पाहिलं त्याच्यामध्ये तर दोन हजार बहात्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार इतका हा निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर परत दुसरे जे काही विभाग आहेत त्यांच्यासाठी सुद्धा परत काढलेला आहे. हाच आहे रब्बी बियाणासाठीचा चार नोव्हेंबरचाच आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा विभाग देण्यात आलेले आहेत. आणि कोणत्या विभागात परत छत्रपती संभाजीनगरमधले छत्रपती संभाजीनगर आहे त्यांच्यासाठी जर पाहिलं तर सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख अडुसष्ट हजार हे तुरळक आपण आता पुढची रक्कम वाचणार नाही, फक्त कोटीमधली रक्कम वाचणार आहोत.
त्यानंतर मग हिंगोली आहे, हिंगोलीमध्ये जर पाहिलं तर तीनशे एक्केचाळीस कोटी आहे. नंतर नांदेड आहे, नांदेडसाठी जर पाहिलं तर सातशे सत्तावीस कोटी आहे. त्यानंतर बीड आहे, बीडसाठी जर पाहिलं तर सातशे आठ कोटी आहे. त्यानंतर जालना आहे आणि जालनासाठी जर पाहिलं तर इथं पाहू शकताय की चारशे एकसष्ट कोटी आहेत. आणि परत छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जर त्याच्यामध्ये पाहिलं तर पाहू शकता इथं की दोन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी सत्याहत्तर लाखच्या आसपास. त्यानंतर पुणे आहे, पुणेमधील सोलापूर आहे, पुणे विभागामध्ये सोलापूरसाठी जर पाहिलं तर इथं पाहू शकताय की पाच सहाशे बावन्न कोटी सहा लाख देण्यात येणार आहेत इथं. हा एक जी आर झाला. त्यानंतर मग परत आणखी एक जी आर आहे त्याच्यामधलाच रब्बी हंगामासंदर्भातीलच रब्बी हब्बी रब्बी हंगामासंदर्भातील या तारखेमध्ये जर पाहिलं तर चार जी आर निर्गमित करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर इथं खाऊ शकता पाहू शकताय तुम्ही की पुणे जिल्हा, पुणेमधील जे काही कोल्हापूर असेल तर कोल्हापूरसाठी ह्याच्यामध्ये इथं दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये. आणि हे जे काही चार जी आर निघालेले आहेत त्याच्यासाठी जर पाहिलं तर हा दहा कोटीचा असेल, त्यानंतर हा इथं पस्तीसशे कोटीचा असेल, त्यानंतर इथं दोन हजार बहात्तर कोटीचा आणि त्यानंतर इथं बावीसशे बासष्ट कोटीचा, असा संपूर्ण जर ह्या चार जी आरचा निधी पाहिला त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये सात हजार आठशे पन्नास कोटीच्या आसपासचा हा चारीसाठी निर्गमित करण्यात आलेली कोटी इतकी रक्कम आहे. त्यानंतर मग थोडक्यासाठी आणखी दुसरा एक जी आर काढण्यात आलेला आहे, तर त्याच्यामध्ये जे काही दोन हजार जून ते सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं होतं त्यांच्यासाठी सुद्धा एक जे काही अतिवृष्टी नुकसान राहिलेलं होतं त्याच्यामध्ये नागपूर आहे, नागपूरमधलं वर्धा, चंद्रपूर, भंडारा आहे, त्यांच्यासाठी एकूण जर निधी पाहिले तर अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधले धाराशिव, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या चार जिल्ह्यामध्ये तीन जिल्ह्यामधील जे काही निधी होता तो एकूण चोवीस कोटी पस्तीस लाख असा निधी वितरित करण्यात येणार आहे. आणि एकूण दोन्हीसाठी जर नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरसाठी जर पाहिले तर इथं चोवीस कोटी त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार हा एक निधी इथं देण्यात आलेला आहे.
तर अशा पद्धतीनं एकूण आपण चारही जी आर पाहिलेले आहेत आणि सिंगल जे काही एक जी आर होता तो सुद्धा जी आर पाहिलेला आहे. असा जर एकूण निधी पाहिला हा रब्बी हंगामासाठीचा जर पाहिला तर चार जी आरच्या अंतर्गत एकूण निधी आपण पाहिलेलाच आहे. त्याच्यामध्ये सात हजार आठशे पन्नास कोटी एवढा निधी आहे आणि लवकरात लवकर हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. ही एक शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. अनेक दिवसापासून हे अपडेट येण्याचं शक्यता होते की आचारसंहितेच्या अगोदरच हे अपडेट येईल आणि ते तसंच झालेलं आहे, अपडेट आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाचीच बाब आहे. व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट आपल्या चॅनलवरती नवीन नवीन येत असतात. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.